आई, ही कशाची तयारी करते तू?
मी आहे ना आज भात बनवते, मसाला भात करते.
अच्छा.
हां, त्याच्यासाठी थोडीशी भाजी घेतली, ढोबळी मिरची घेतली, मिरची, टोमॅटो, फुलवर आणि ही परसबी. त्यासाठी लसूण, अद्रक ह्याच्यात टाकला, लसूण आणि अद्रक पेस्ट करून घेणार आहे कोथिंबीर टाकून. आणि हा एक कांदा आणि थोडंसं खडा मसाला घेतला आहे. चल मग करूयात आपण मसाला भात.
हो.
कोथिंबीर बारीक करून घेऊयात. आहे ना थोडंसं बाजूला ठेवून झालं कुठून. आता हे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मीठ टाकून कुठले, कारण करपत नाही. मग मीठ टाकून कुठलं ना तर मग ते करपत नाही. असं. हे असा कांदा कापून घ्यायचा, फक्त थोडासा बारीक करायचा, पूर्ण अख्खा पण नाही ठेवायचा त्याला. हे का असं बारीक करायचा. जर तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही काही लई बारीक होतं, तुम्ही अख्खा पण ठेवू शकता, नाही का असं लांबका लांबका पण. हे सगळं धुवून घेतलेलं आहे पहिलेच मी, धुवून असं ताटात घेऊन ठेवलेलं आहे. एवढा बस होते, आपण हा ठेवून टाकूयात आता. नाही, मी अशी मोठी मोठी ठेवते ह्याच्यात, कापली तर छोटी छोटी नाही का, अशी कापून अशी करते. राहू देऊ का अशीच, पण ते मोठी.
थोडंसं तेल जास्तच टाकते मी आज. हे ना खडा मसाला टाकून घ्यायचा. तेजपत्ता टाकून घ्या, हिरवी मिरची टाकून घ्या. हिरवी मिरची टाकून घ्यायची. आता कांदा टाकून घ्यायचा. थोडीशी शिमला मिरची टाकून टाकून टाकायची. मस्त ना त्याला तळून घ्यायचं सगळं. टोमॅटो पण तसंच कापून घ्यायचं आता. मिरची, हे फरसबी. ह्याच्यात आहे ना आपण गाजर, अजून काय काय भाजी टाकू शकतो आपण, वांग, पण आपण हे नाही टाकलं तसं. ह्याच्यात टोमॅटो नंतर का टाकायचं, कारण ते म्हणजे की वितळलं ना तर नाही बरोबर वाटत ते. आहे असं टोमॅटो राहिला ना खायला भारी वाटतं म्हणजे त्याच्यासाठी आपण ना शेवट टाकूया सगळं. मस्त तेलात परतून घ्यायचं आपण भाज्या सगळ्या, म्हणजे ना भाताला चव मिळते. टोमॅटो टाकून घ्यायचा आता. है ना, त्याच्यात अद्रक लसूण कुटलेलं टाकून घ्यायचं आपण. थोडीशी ना हळद टाकून घेऊ. थोडी मी जास्तच टाकली आहे रोजच्यापेक्षा, कारण मग भाताला कलर येतो त्यामुळे. थोडासा आहे ना आपला घरचा मसाला टाकतो आपण, ते तिखट लागण्यासाठी नाही का. बिर्याणी मसाला वगैरे असं काहीच मसाला दुसरा टाकत नाही, गरम मसाला वगैरे. आपण हा घरगुती मसाला टाकतो, कारण ह्याच्यात मसाला आपण कुटताना सगळे हे केलेलं आहे. त्याच्यामुळे मी भाजीत पण, भाजी जरी करत असेल ना तरी बाकीचे मसाला टाकत नाही त्याच्यात.
आपण आता तांदूळ धुवून घेतलेला टाकूयात त्याच्यात ना. ह्या वाटीनं 2.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत हे, म्हणजे मापाने घ्यायचं म्हणलं तर. त्याच्यानुसार जर आपल्याला घ्यायचं असेल तर मग भाजी नाही का, मसाला भाज्या कुठल्या बी घ्यायच्या असेल तर मग टाकू शकतो आपण. हे तांदूळ परततो ना आपण तेव्हाच ह्याच्यात मीठ टाकून घ्यायचं तांदळातच, म्हणजे त्या तांदळाला भाताला व्यवस्थित मीठ लागतं. मग पाण्यात टाकलं ना मग एवढं भात असं चविष्ट लागत नाही. म्हणून कधी पण जेव्हा आपण तांदळाचं परतून घेतो ना त्याच्याच मीठ टाकून घ्यायचं. गरम पाणी टाकूयात, कारण भातात आहे ना गरम पाणीच करून टाकायचं, गार पाणी नाही कधी टाकायचं भातात. आणि भाताचं आहे ना आपण ज्या भांड्याने घेतलं ना त्याच्यात दुप्पट पाणी घ्यायचं. आणि जरी समजा त्याच्या असं दुप्पट पाणी नाही घेतलं, अंदाज नाही घेतला तरी कधी पण असं उल म्हणजे नाही का आपण असं हे उलत नाही ना, असं बुडवायचं आणि त्याच्या इथपर्यंत येईल ना एवढं पाणी टाकायचं आपण, म्हणजे बरोबर भात शिजतो मग. आता तांदूळ एवढे आहेत ना त्याच्या वर एवढं पाणी टाकायचं, असा अंदाज घ्यायचा कधी पण, म्हणजे बरोबर. मस्त कलर तर आलाय, वास पण खूप छान येतो ह्याचा. ह्याच्यात कुटलेले होते ना अद्रक लसूण आपण हे इसळून घेतले. आता बघूया त्यात पाणी किती लागतंय अजून आपल्याला ते. अजून थोडंसं टाकूयात पाणी आपण त्याच्यात, हां, कारण परत परत नाही पाणी टाकायचं, जेवढं टाकायचं ना तेवढं शिजतानाच टाकून घ्यायचं पाणी.
ठीक आहे, काँग्रेसनं आता आरोप केले, पण अनेक वर्ष तुम्ही पण अशाच प्रकारचे आरोप करत होता. या देशातल्या जनतेला सुद्धा माहिती आहे की 50% 60.
कसं हँडल करतायत त्याच्याबद्दल मी सांगू शकत नाही. त्याप्रमाणे त्या प्रकारे
प्रश्न आहे.